माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज भोगी देवी जागर देवीची गाणी. येऊ कसे कसे मी दर्शनाला ग आणि येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला आणि येऊ कसे कसे मी दर्शनाला. सकाळी उठून चहाची घाई, सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पत्तीच नाही, डब्यात पाहते पत्तीच नाही. मुलं गेली शाळेला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, मुलं गेली शाळेला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला. बघता बघता वाजले 8, बघता बघता वाजले 8, कपाटात साड्या 360, कपाटात साड्या 360. लागले पैठणी शोधायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, लागले पैठणी शोधायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला. बघता बघता वाजले 11, बघता बघता वाजले 11, भांड्या कुंड्याचा पडला पसारा, भांड्या कुंड्याचा पडला पसारा. लागले भांडे घासायला वण येऊ कसे कसे मी दर्शनाला, लागले भांडे घासायला वण येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला वण येऊ कसे कसे मी दर्शनाला. बघता बघता वाजले 2, बघता बघता वाजले 2, पतिरायांचा आला फोन, पतिरायांचा आला फोन. लागले गप्पा मारायला वण येऊ कसे कसे मी दर्शनाला, लागले गप्पा मारायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला. म्हातारपणाचे झोपच नाही, म्हातारपणाचे झोपच नाही, लेक सुना बोलत नाही, लोक सुना बोलत नाही. लागले मंदिर धुंडायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, लागले मंदिर धुंडायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला. म्हातारपणाचं वय झालं, म्हातारपणाचं वय झालं, देवाघरचं बोलवून आलं, देवाघरचं बोलवून आलं. लागले राम राम करायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, लागले राम राम करायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला, लागले राम राम करायला वन येऊ कसे कसे मी दर्शनाला. अंबा माता की जय.